पहा ना किती दोगली आहे म्हटलं माझी सासू. हा अण्णांना तर तिच्यापेक्षाही दोगली आहे म्हटलं, लयच दोगली आहे. हा माझ्या सासूनं एवढ्या चांगल्या साड्या आणल्या आणि माझ्यासाठी नाही आणली एखादी साडी, माझ्यासाठी आणले. हा येऊ दे ना, येईले येईले येऊ दे. आणि पाय म्हटलं एकाच्या दोन आणि दोनाच्या चार कशा लावतो त्याच्याजवळ तर. हा सुनेची काही कदरच नाही या घरात. सुनेची कदर आले एकुलती एक सून म्हटलं आणि ते अशी. हा का तिले कपडे नाही, का तिले काही नाही, का एखादी तिले साडीच घेऊन जा का काहीच घेऊन जा, हे नाही समजत माझ्या सासूले समजाले. अरे आले काय तुम्ही?
हो झालं ना, आज लवकर काम झालं होतं तर म्हटलं चला म्हटलं घरी म्हटलं. मग सुट्टी झाली ऑफिसची तर येऊन गेलो मी लवकर लवकर घरी.
बरं केलं.
अरे पण हे काय, हां मई बायको एवढ्या रागात कोण आहे म्हटलं, काहून आहे एवढ्या रागात, काय झालं? हां सांग ना मला नलिनी, काय झालं?
काय होणार आहे? हा तुमची आई आणि तुमची बहीण, त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे माझ्यासोबत? हा तेच आहे ना, जे करणार धरणार आहे ना म्हटलं तेच आहे म्हटलं.
आता काय केलं ते ना? हां काय झालं आता? कायचे भांडणं होय तुमचे?
काही नाही, तुम्ही चला पहिले, चला बरं रूममध्ये चला तुम्ही, मग मी तुम्हाला सगळं सांगतो.
बरं बाप्पा चल. सांग ना नलिनी, काय झालं, काहून एवढी उदास आहे तू?
अहो
अरे रडायला काय झालं? हां सांग ना काय झालं तर?
अहो आई नाही काय ताईसाठी ताईसाठी
काय ताईसाठी सांग ना, समोरचं तर सांग, का रडतच जाशील?
आई नाही काय ताईसाठी कपडे आणायला गेल्या होत्या आणि ताईने नाही काय मस्त साड्या आणल्या आणि मी नाही काय ते साड्या पाहायला गेली ना, त्याला म्हटलं मला म्हटलं एवढ्या बोलल्या म्हटलं लय बोलल्या, आणि ते ताई एवढी बोलली मले लय बोलली. किरण ताई म्हटलं माझ्या बाबावर चालली गेली म्हटलं, ते माझ्या आईवर चालली गेली.
काय बोलतो? हां काय बोलू राहिली, असं कसं होईल? हां ते तर लय समजदार आहे म्हटलं, माझी बहीण लय समजदार आहे ना. असं ते करूच नाही शकत, करूच नाही शकत म्हटलं ते.
मग काय तुम्हाला काय खोटं वाटते काय मया? हा खोटं वाटते काय तुम्हाला मया?
नाही व नलिनी, खोटं नाही वाटत, पण तू या समजण्यात म्हटलं गैरसमज झाला असन. अशी नाही का माझी बहीण? हां ते तर म्हटलं अशी सांभाळते म्हटलं, लग्नाच्या अगोदर मस्त सांभाळते म्हटलं घर, आणि आता तर तिच्या सासरी म्हटलं एवढी मस्त सांभाळते ते का लयच चांगली, सगळे नाव घेते म्हटलं तिचं.
बरोबर आहे ना, तुम्हाला तुमच्या बहिणीचीच लागन ना, मै थोडी लागणार आहे. मी जर पाय अपटू अपटू सांगितलं ना तुम्हाला तर तुम्हाला खोटंच वाटेल म्हटलं, खोटंच वाटलं तुम्हाला, तुम्हाला माही कदरच कुठं आहे?
हे पाय नलिनी, याच्यात कदरची आणि नाही कदरची कुठून आली सांग बरं? हां आणि आई गेली होती साड्या आणण्यासाठी तर तू कोणी चालली गेली मग तिच्यासोबत? मस्त पसंतीनं आणायला लागत होत्या साड्या, तू यासाठी घेऊन यायला लागत होतं.
तेच तर म्हटलं म्या, पण आईनं सांगितलंच कुठं मले चालाले. भांडे होते ना घासाचे, पूर्ण घराचं काम पडलं होतं ना, ते केलं म्या. आणि मग वेळच कुठं होता झाले, अभ्यासही करायचा होता.
पाय बरं मग, हा तुलेच तर जाणं नाही झालं, तुझ्या मागच तर काम होते. आणि आता काय ले आईले सांगतो मग तू? हा आता असं करजो, एखाद्या वेळेस चालली जाजो आईसोबत.
आईसोबत चालली जाजो? हा एवढं सांगू नाही तुम्हाला, तुम्ही असे म्हणता मला आहे ना। मले म्हटलं साडी पाहिजे आणि ते तईसारखीच पाहिजे म्हटलं, पण कलर वेगळा पाहिजे, एवढा झमझम नाही घालत म्हटलं मी।
झमझम काऊन? त्यासाठी कशी साडी आणली आई ना?
ताईसाठी काय साडी आणली, मार लाल लाल घेऊन आल्या नवरीसारखी। नवरी आहे का हातात हे? हा एका लाकडाची माय झाली ना म्हटलं, आता तिच्यासाठी एवढी झमझम काय पाहिजे साडी?
हे पाय नलिनी, ते झमझम राव का झुमझुम राव का कशी राव, घालणाऱ्याला मतलब पाहिजे, घालणाऱ्याला आवडते ना. हा तू थोडी ना घालून राहिली, ते घालून राहिली ना, तिला पसंत आली ना, मग काय ले तू तुझ्या डोकं दुखवतो एवढी?
नाही दुखवत। पहिले मला सांगा तुम्ही मला साडी आणून देता का नाही आणून देत? आणि थई म्हटलं ताईपेक्षा चांगली पाहिजे म्हटलं मला साडी।
बरं बाबा घेऊन येईन, तुला जशी पाहिजे ना तशी घेऊन येईन, मला सांगून देजो तू. पण मला एक गोष्ट सांग नलिनी, तू साड्या तर घालत नाही, तू तर म्हटलं हे वेस्टर्न ड्रेसच घातलं, मग तुला साडी घालता येईन?
साडी घालता येईल म्हणजे? हा घालन ना मी, घालन मी प्रॅक्टिस करन आणि मी घालणं शिकून घेईन। काय लोक काय घालून नाही राहिले काय, मी घालन।
अरे वा, मग तर मस्त दिसशील तू साडीत. हा
मग बरं, मग तुम्ही नाही काय आराम गिराम करा, मी तुमच्यासाठी चहा आणतो आणि चहा देतो तुम्हाला। आणि आईनं नाही काय म्हणते ते मार्केट नाही का आपल्या गावात, तिथून आणली म्हणते साडी, भली स्वस्त भेटते म्हणते तिथं म्हणते। मी ऐकल्या गोष्टी त्याच्या दोघी मायलेकीच्या, तर मस्त कपडे आहे म्हणते तिथं, मग तिथून आणून देता का तुम्ही मला साडी? हां सांगा ना।
हो हो हो, आणून देतो आणून देतो.
मंदाबाई, अ मंदाबाई, अमाय सुषमाबाई केव्हा आली हो तू? अहो बिचारे मी कालच तर आली, कालच आली म्हटलं। हो काय हो, ये ना बस ना, बस ये ना व बस ना। काय हो मंदाबाई, आ तू काय माही काय मजा करून राहिली काय? अमाय बाई कोणाशी बोलून राहिली हो तू? मी काय जी मजा करून तुई? तुला माहित आहे ना मागं माझ्या पायाला लागलं होतं तर मला बसता येत नाही. आ तुला माहित आहे? माय हाव विसरली हो मी, विसरली हो बाई। अव मी तुझ्यासोबत भेटायलाच आली होती, म्हटलं मंदाबाईला भेटून घेतो म्हटलं मी, किती दिवस झाले म्हटलं इनीच्या इकडे गेली होती सुनीसोबत, तर तिकडेच होती, आता आली तर म्हटलं भेटून जाते म्हटलं तुई। आता तू तर काही घराच्या बाहेर निघत नाही, तुझी पोरगी आली तेव्हापासून आणि सुनई आली तेव्हापासून, तर म्हटलं चला बा म्हटलं आपणच भेटून या। हो माय चांगलं केलं, खरीच बोलून राहिली तू, वेळ तर मला काही भेटून नाही राहिला। आता घरात किती कामं राहते व, लय वेळ कामं राहते ना। हा आणि मग कायचा वेळ भेटतो आपल्याला, तूच सांग बरं। अमाय कायचा वेळ भेटते म्हणजे? हा सून करते ना कामं, सून आहे। हा आता ते पोरगी आहे म्हणून तुला करा लागून राहिलं, पोरगी गेली म्हणजे तुला कामच कोणते आहे, मग बसू ना आपण। काय माहीत तो दिवस केव्हा येईन तो। काय झालं बाई? हा काऊन असं उतरल्यासारखं तोंड केलं त्या? हा काही परेशानी आहे काय सांग ना, काही परेशानी आहे का तुले? अहो सुषमा काहीच परेशानी नाही म्हटलं, सांग ना। इनीच्या इकडे गेली होती तर मग काय झालं? कसं काय झाला तिकडचा पाहुणचार घेऊन सर? कसे काय म्हटलं सुरेशच्या सासऱ्याच्या इकडचे लोक? माय मंदाबाई काय सांगू तुले, अहो म्हटलं एवढे मस्त आहे म्हटलं सुरेशच्या इकडचे, सुरेशच्या सासरच्या इकडचे मस्तच आहे म्हटलं। आ एवढी म्हटलं मै म्हटलं हे केली, खातिरदारी केली ते ना, मला पावनसार केला म्हटलं। पाय ना, हे साडी घेतली ना, घातली ना मी अंगात जे आहे तर ते म्हटलं माझ्या इनीनच घेतली म्हटलं मला। एवढी मस्त साडी घेतली आणि म्हटलं एवढं चांगलं केलं ते ना, आदर सत्कार मस्तच केलं, मस्त लोक आहे म्हटलं। हो काय हो? हो ना। आणि म्हटलं मी नाही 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 म्हणून राहिली होती ना झाले, तर म्हटलं मै सुनीनं मला जबरदस्ती नेलं म्हटलं का चला नाही चला नाही, मग येईन म्हटलं, मला घ्यायला आली होती म्हटलं, घ्यायला यासाठी। चला ना म्हणे, दिवाळी आहे म्हणे, चला म्हणे घुमून फिरून या म्हणे थोडंसं म्हणे। पाय ना, सगळेले सासर चांगलं आहे म्हटलं, सगळ्या पोरेले सासर चांगलं भेटलं। हा एक तर माझ्या पोराले तसंच भेटलं म्हटलं। हा का सासू येऊनही पाहत नाही, का बोलूनही पाहत नाही, का त्या तिले नेतही नाही म्हटलं। एवढी मोठी दिवाळी झाली पण तिची माय न्याले नाही आली म्हटलं अजून। काहून म्हणता बाई, एक गोष्ट विचारू काय तुले? हा विचार ना बाई। काय म्हणून राहिली? अव मी तुला म्हणून राहिली का तुझ्या सुनीचं इथं मागच्या वर्षी लग्न झालं ना पिंट्याचं, तर ते नाही गेली का दिवाळीले? अहो बिचारे, तिले कोणी न्यालेच तर नाही आलं, काय जाईन ते, ना तिची आई आली ना तिचा भाऊ आला ना तिचे बाबा आले। हो काय हो? हा आता पहिली पहिली दिवाळी आहे पोरीची, तर तिला घ्यायला नाही आला काय? हा पेंट्याला काही सासर चांगलं नाही भेटलं बाई। हा त्याला काही मानदान काही द्या लागते, जवायाले घेऊन जा लागते, जवायाले पोरीले। हा तुम्हाला घेऊन जा लागत होतं मंदाबाई, तिच्या आईनं नेलं नाही काय जी? आता काय सांगू तुले, हा माया घरी म्हटलं चित्र नकाशा आहे म्हटलं साऱ्या गोष्टीचा म्हटलं, ते सून काही ऐकत नाही। आणि तिच्या मायनं तर म्हटलं लग्न झालं तेव्हापासून तिच्याही माझ्यासोबत बोलली नाही। हा का घरी नाही आली? हा असं सोयरीक झाली काही झालं ती येत नसते काय मायबाप? हा मले न्याले नाही, तिले न्याले नाही, काही बोलाले नाही, कायलेच नाही। हो काय हो, चांगली नाही भेटली बाप्पा तुला येईन। अशा राहते गावातल्या बायका। हा म्हणून तर मी माया घरी कोणाला येऊ नाही देत, ना आवातली ना गावातली ना शेजारची बाई मला पाहिजेच नाही। अशा म्हटलं 17 गोष्टी करते म्हटलं त्या। हा आणि कायले पाहिजे येईल एवढे उचाके धंदे, उचाके धंदे राहिले। हा कोणी येऊ न्याले का कोणी नाही येऊ, याच्या घरी खाऊन राहिले का जाऊन, याच्या घरी खाले। हा भल्याच बदमाश राहते या बायका, म्हणून तर मग मन नाही करत म्हटलं येईले एक पायरी चढू द्याले मन नाही करत। काय होजी सुषमा काकू, हा कशा गोष्टी करून राहिल्या तुम्ही माझ्या सासूसोबत? भल्या चोड का दिसून राहिला बाप्पा तुम्ही तर। हा लोकांच्या घरी अंगार लावायला येता काय, अंगार लावायला आले? माय बाई मंदा, काय होय हो बाई, तू सून आहे का काय होय बाप्पा हे? हे तर म्हटलं पूर्ण तोंड वरभराळाच आली म्हटलं। हा किती मुजोर आहे हो तुझी सून। हो काकू, मी मुजोर जरी असली ना पण सोंडकी नाही आहे म्हटलं, सोंडकी राहिले तुमच्यासारखी, इच्छा गोष्टी तिथं आणि तिच्छा गोष्टी इथं। सोंडके काय करायला आल्या काय तुम्ही? मग घर बरबाद करायला आल्या काय? जा इथून। काय होय नलिनी, हा असं बोलत असते काय? घरी आलेल्या बाईसोबत असं बोलायला लागते काय? हा हे शिकली आहे की तू?
हे पाय, घरी आलेली जर बाई जर चांगल्यानं गोष्टी करत असेल ना तर तिला चांगल्यानं बसवा म्हटलं। पण ह्या बाया म्हटलं चोणके चाय करायला येते, तुमच्या सुनीच्या म्हटलं चुगल्या करायला येते, तर तुम्हाला चांगलं वाटते काय? हा, म्हणून तुम्ही अशा बाईने येऊ नसतो देत, घरात नाही घुसू देत। आणि तुम्ही साऱ्या गावाला भरवता म्हटलं घरात, साऱ्या गावाला भरवाले आणि चांगल्या गोष्टी करते म्हटलं त्या। यायला काय गरज पडली हो? आमच्या घरी कोणी नाही आले, यो ना यो, याच्या घरी चाललो काय आम्ही? हे पाय नलिनी, तू याचा भरेपणा जरा असा कमी कर, जाय घरात जाय। जेव्हापर्यंत या सुषमा काकू घरी जाणार नाही ना तेव्हापर्यंत मी माझ्या रूममध्ये जाणार नाही। पाहिजे ना मी हे केव्हापर्यंत जात नाही तर। माय मंदाबाई दोन शब्द बोलायला आली होती बाप्पा तुझ्यासोबत। हा, आणि तू सून तर पाय किती तोंड वरबडून राहिली म्हटलं माया। हा, अशी सून बाप्पा कुठंच नाही अशी सून, आणि कोणालाच नाही भेटो म्हटलं, दुश्मनपेक्षाही तुझी सून बदमाश आहे म्हटलं। हे पा सुषमा काकू, तुम्ही जाता का मार खाता एवढं सांगून द्या, नाही तर मी म्हटलं इथूनच लोटून देईन म्हटलं तुम्हाला। चालली ना, कोण येऊन राहिलं त्या घरी? हा, ते मंदाबाईच्या याने या लागते, नाही तर कोण येऊन राहिलं? कोण येऊन राहिलं ना तर आता बिलकुलही नका जा, मी पायरी नका चढता म्हटलं, दिसजाई नका मला आजूबाजूनं। हे पाय अशी आहे म्हटलं तू, अशी आहे, कोणाच सोबत चांगली नाही वागत म्हटलं। अहो आई, तुम्हाला साध्या भोळ्या आहे म्हटलं, तुम्हाला काही समजत नाही। थेट म्हटलं तुम्हाला माझ्या बाऱ्यात भडकावायला आली होती म्हणून मी तिला हाकललं म्हटलं, अशा बाईला घरात घुसू नका देत जाऊ। मोठी गुणाची आहे ना तू। हा, तू वाय वाय करन सारे लोक एक नंबरचे। आता कायला ऐकतं माझ्या तोंडातून, जाय जाय अंदर जाय। हे पहा मित्रांनो, अशा राहते म्हटलं काही काही बाया लोकांच्या घरी जाते आणि अंगार लावते म्हटलं, तेले लोकांच्या घरं चांगले नाही वाटत, सुख शांतीत जगते ना ते तर तेले चांगलं नाही वाटत, म्हणून म्हटलं त्या तेले भडकावायला येत असते, माया सुनीनं असं केलं, माया सुनीनं तसं केलं। हा, आणि याची सून जर करत नसन तर मग ह्या सुनीला टोमणे देते। असे मग व्हिडिओ बनवतो बा आम्ही। हा, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा। धन्यवाद।